नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण मूवी एक्सप्लेन बघणार नाही, आज आपण एका किलरची रिअल स्टोरी बघणार आहे. ह्या किलरवर आधारित खूप पिक्चर्स पण आलेले आहेत. त्यातील एक मूवी म्हणजे टेक्सस चेन्सो. आणखी अशा खूप मूवीज आहेत ज्या मूवीचे कॅरेक्टर्स ह्या किलरवर आधारित आहेत. तर चला आधी त्या किलरबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. त्या किलरचं नाव एड थिओडोर होतं. त्याचा जन्म 27 ऑगस्ट 1984 साली झाला. तो पेशाने कारागीर आणि शेतकरी होता. त्याचे दोन नावं खूप प्रसिद्ध झाली, the butcher of पॅनफिल्ड आणि the पॅनफिल्ड गोल. तो एक अमेरिकन खुनी आणि बॉडी चोरणारा होता. तर चला आता आपण त्याची स्टोरी नीट बघूया. एडच्या आईचे नाव अगस्ता होते. त्यांच्या घरामध्ये एड, अगस्ता आणि एडचा मोठा भाऊ राहत होते. ऑगस्ता एडला आणि त्याच्या भावाला लहानपणापासून शिकवत की बायांपासून लांब राहायचं, बाया ह्या चांगल्या नसतात, बाया खूप खराब असतात, त्याच्यामुळं बायांपासून काही करून लांब राहायचं. त्यामुळे एडच्या मनामध्ये लहानपणापासून बायांबद्दल एक वेगळाच दृष्टिकोन होता आणि एडसाठी त्याची आई सगळं होती. त्याच्या आईचं तो लहानपणापासून सगळं काय ऐकत, त्याच्यासाठी फक्त त्याची आई, बाकी कोणी नाही. अगस्ता जे पण सांगायचे एड ते सगळं ऐकायचं. असं करत करत ते दोघं भाऊ मोठे झाले आणि त्यामध्येच एडच्या मोठ्या भावाला एका मुलीशी प्रेम झाले. पण त्यांची आई ह्याबद्दल त्यांचं ऐकून घेणार नाही, त्याच्यामुळं एडचा मोठा भाऊ खूप रागावून जातो आणि त्याच्या आईबद्दल काही वाईट शब्द बोलून जातो, तेही एडच्या समोर. काही टायमानंतर एडच्या फार्ममध्ये आग लागते. तिथे पोलीस येतात आणि आगीला काबूमध्ये करून तिथून निघून जातात. आणि ते तिथून गेल्यानंतर एड त्यांना कॉल करून सांगतो की माझा भाऊ भेटत नाही आहे. त्याच्यानंतर पोलीस तिथं परत येतात एडच्या भावाला शोधण्यासाठी आणि एडच्या भावाला ते जसे शोधत असतात त्यांना फार्मच्या मलव्याखाली एडचा भाऊ सापडतो. पोलीस जेव्हा एडच्या भावाच्या बॉडीला चेक करतात तेव्हा त्यांना कळतं की धुरामुळे त्याचा जीव गेलेला आहे. पण काही जणांना अजून पण वाटतं की ह्याच्या मागे एडचाच हात होता. त्या पूर्ण गावामध्ये एड बेबी सिटिंगसाठी खूप फेमस होता, कारण एड जेवढा एका मोठ्या माणसाला बोलत नाही त्याच्यापेक्षा जास्त तो लहान मुलांसोबत बोलत असायचा. एडला त्या गावामध्ये खूप इज्जत भेटायची. एडला त्या गावामधले सगळे लोक खूप चांगले समजत असतात. भाऊ मेल्यानंतर आता फक्त त्याची आई आणि तोच राहिले होते. पण काही टायमानंतर अगस्ता पण आजारी राहायला लागली. एड त्याची खूप काळजी घ्यायचा. एड एक मनाने खुश होता की त्याची आई त्याच्यासोबत आहे. पण काही टायमानंतर त्याची आई पण त्या आजाराला हरली आणि मरून गेली. त्याच्या आईला मरताना बघून एड पूर्णपणे वेडा झाला. हाच तो टाईम होता ज्याच्यानंतर एड पूर्णपणे बदलून गेला, कारण त्याची आईच त्याच्यासाठी सगळं काही होती आणि त्याची आई आता राहिली नव्हती. त्याच्यानंतर तो त्याच्या आईच्या रूमला नेहमी साफ करायचा. पूर्ण घर जरी कचरा झालेला असलं तरी त्याच्या आईची रूम ही नेहमी साफ असायची. आणि त्याने त्याच्या आईच्या रूममधली एक गोष्टसुद्धा हलवली नव्हती, कारण त्याच्या आईने त्या गोष्टी जागेवर ठेवल्या होत्या. त्याच्यामुळं त्यांनी ज्या गोष्टी जिथं होत्या त्या गोष्टी तिथंच ठेवल्या. ह्या गोष्टींसोबतच त्याचा इंटरेस्ट कॅनिबल आणि नाझीजमध्ये खूप वाढला होता. कॅनिबल्स म्हणजे जे लोक माणसांनाच खातात असे लोक. एका दिवशी एका शॉपची ओनर बर्निस गायब झाली.
तेव्हा हंटिंग सीझन होता, त्याच्यामुळे पूर्ण गाव हे विरान पडलेलं होतं, कारण गावातील सगळे लोक हे शिकार करण्यासाठी गेले होते. त्यानंतर दुपारी 5 वाजता बर्निसचा पोरगा शॉपवरती येतो आणि तो शॉपमध्ये जसाच जातो त्याला तिथं रक्ताचे थेंब दिसतात आणि तो एक डेप्युटी असल्यामुळे तो सगळ्यात आधी पोलिसांना कॉल करतो. तो पोलिसांना सांगतो की मी जेव्हा शिकारीसाठी चाललो होतो तेव्हा एड आला होता आणि मला विचारपूस करत होता की तू शिकारीसाठी जाणार आहेस की नाही, आणि मी हो बोललो होतो आणि काउंटरवरचं लास्ट बिल पण एडच्या नावावरतीच आहे. त्याच्यामुळं पोलिस एडच्या घराच्या दिशेने निघतात. त्यानंतर दुपारच्या वेळेस पोलिस एडला एका शॉपमधून पकडतात. त्यानंतर पोलिस एडला एडच्या घरी घेऊन जातात. तिथं गेल्यानंतर पोलिसांना त्या शॉप ओनरची बॉडी भेटते, पण त्या बॉडीची हालत अशी असते की त्या बॉडीमधले सगळे ऑर्गन्स बाहेर काढून घेतलेले असतात आणि त्या बॉडीचं मुंडकंही गायब असतं. काही टायमानंतर पोलिसांना त्या शॉप ओनरचं मुंडकं एका बॅगमध्ये मिळतं. त्यानंतर पोलीस जेव्हा घरामध्ये जातात त्यावेळेस पोलीस ती हालत बघून अक्षरशः उलट्या करायला लागतात, कारण त्या घरामध्ये लोकांचे केलेले तुकडे, लोकांच्या बॉडीचे पार्ट्स, त्याच्यानंतर माणसाच्या चामड्यापासून बनलेले ग्लव्ज, माणसाच्या खोपडीपासून बनलेला एक जग, नंतर माणसांच्या चमडीपासून बनलेलेच खुर्च्या, माणसांच्या चमडीपासून बनलेले लॅम्प. आणि जेव्हा पोलीस एडच्या आईच्या रूममध्ये गेले त्यावेळेस त्यांना तिथं लोकांच्या मांसापासून बनलेला बॉडीसूट भेटला. आणि काही लोक असे पण म्हणतात की रात्रीची वेळ झाल्यानंतर एडच्या रूममधून कोणीतरी त्यांना नाचताना दिसायचं. याचा अर्थ असा की एड त्या बॉडीसूटला घालून त्याच्या आईसारखं बनून तो रात्रीचं नाचत असायचा. त्या पूर्ण घरामधून पोलिसांना 11 बॉडीज सापडल्या, पण एडने त्यामधले फक्त 2च खून कबूल केले. आणि तो बोलला की बाकीच्या ज्या 9 बॉडीज होत्या त्या मी कब्रिस्तानमधून चोरून आणलेल्या होत्या. त्याच्यानंतर एड पोलिसांना त्या कब्रिस्तानकडे घेऊन गेला. त्याच्यानंतर पोलिसांनी सगळं चेक केल्यानंतर पोलिसांना पण कळालं की एड खरं बोलत आहे, त्या बॉडीज चोरलेल्याच होत्या. एड पोलिसांना वारंवार बोलत की माझ्याकडून हे खून चुकून झालेले आहेत, पण एडच्या घरामध्ये बॉडींची जी हालत होती त्याच्यावरून तर वाटत नव्हतं की एडने हे चुकून केलेलं आहे, कारण त्या बॉडींचे पूर्णपणे तुकडे केलेले होते आणि त्या ओनरची बॉडीसुद्धा पूर्णपणे तुकडे केलेली होती आणि त्या बॉडीतले सगळे ऑर्गन्स गायब होते. त्याच्यानंतर एडवरती केस सुरू झाला, पण तो केस चालू असताना जजला हे कळालं की एड जरा डोक्याने कमी आहे, त्याच्यामुळे त्याला आयुष्यभर वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये राहण्याची शिक्षा झाली आणि हा केस नेहमी चालतच राहिला. आणि असं करत करत शेवटी वयाच्या 77व्या वर्षी एड फुफ्फुसाच्या आजाराने मरून गेला. त्यानंतर एडला पॅनफिल्डमध्येच पुरून टाकलं गेलं. पण आता त्याचे कबर भेटणंसुद्धा खूप अवघड आहे, कारण जे लोक तिथे फिरायला येतात त्यांनी एक आठवण म्हणून त्या कबरेचे तुकडे तुकडे करून तिथून घेऊन गेलेले आहे. पण आता ती कबर पूर्णपणे धुळीत मिळलेली आहे, त्याच्यामुळे एडची नक्की कोणती कबर होती ते शोधणंही खूप अवघड झालेलं आहे.